नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात बीबीजी न्यूज तुमसर. तुमसर तालुक्यातील तामसवाडी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला. कंत्राटदारी संबंधित अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे गावकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावे लागत आहे. विशेष म्हणजे या निष्काळजीपणाचे गांभीर्य समजून घेण्याआधीच एक अत्यंत वेदनादायक व असंवेदनशील घटना घडली आणि त्यानंतरच संबंधित यंत्रणा हलली. ती असंवेदनशील व मानवतेला हलवून देणारी घटना काय आहे, तर 8 जुलै रोजी अधिकारी व कंत्राटदार यांच्या अपुऱ्या नियोजनामुळे तामसवाडी गावातील रस्त्यावर चिखल झाल्याने एका गर्भवती महिलेला घेऊन जाणारी रुग्णवाहिका रस्त्यातच अडकली. गावकऱ्यांनी कसं तरी बाहेर काढली, परंतु या काळात त्या महिलेला चिखलातून धोका पत्करून पायी जावे लागले. ही घटना अत्यंत हृदयद्रावक व असंवेदनशील आहे. ही बाब बीबीजी न्यूजने प्रकाश झोतात आणताच प्रशासन खडबडून जागे झाले आणि याच रात्री म्हणजे 8 जुलैच्या रात्रीच अधिकारी व कंत्राटदारांनी आपली नालायकी झाकण्यासाठी रात्रीच्या अंधारातच तात्पुरता स्वरूपात डांबर रस्ता तयार केला. हे तुम्ही बघू शकता, अंधारात कशा प्रकारे डांबर रस्ता तयार करण्यात येत आहे. हे काम 2 महिन्यापासून प्रलंबित होते, पण घटना घडल्यानंतर तात्काळ अधिकाऱ्याला व कंत्राटदाराला जाग आले. ही कृती त्यांच्या दोषारोपाला दुजोरा देते, अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गावकऱ्यांचा आक्रोश वाढत असून जर वेळेवर रस्ता बांधकाम झाले असते तर ही धक्कादायक घटना टाळण्यात आली असती, असे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी व कंत्राटदारावर हलगर्जीपणाचा गुन्हा दाखल करावा, अशी जोरदार मागणी गावकरी करीत आहेत.